तत्कालीन 13वे राष्ट्रपती म्हणून भारतात कार्यरत असणारी व्यक्ती म्हणजे pranab mukharji. pranab mukharji 1969 पासून राजकारणात सक्रिय होते. केंद्र शासनामध्ये कॅबिनेट मंत्री असणारे प्रणब मुखर्जींनी राष्ट्रपती पदासाठी उभे राहण्या अगोदर काँग्रेसमधून आपला राजीनामा दिला होता. मात्र काँग्रेसमधून बाहेर पडण्याची मुखर्जी यांची ही पहिलीच वेळ नव्हती. या अगोदर देखील प्रणव मुखर्जी यांनी काँग्रेस पक्ष सोडला होता. काँग्रेस पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष असलेले प्रणव मुखर्जी यांनी काँग्रेस पक्षातून काही काळासाठी काढण्यातही आलं होतं. मात्र असं का? प्रणव मुखर्जी यांना काँग्रेसमधून काढण्याचे पडद्यामागील कारण काय? चला पाहूया. नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. भारताच्या राजकारणात अमूल्य सेवेसाठी 2008 मध्ये भारत सरकारने प्रणव मुखर्जींना पद्मविभूषण पुरस्काराने गौरविले होते आणि 2019 मध्ये त्यांना राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते भारतरत्न पुरस्कार देखील देण्यात आला होता. मात्र भारत सरकारने खास दखल घेतलेल्या प्रणव मुखर्जींना कधी काळी काँग्रेसमधून काढलं गेलं होतं. ते काय कहाणी आहे ते बघूया. प्रणव मुखर्जी यांनी यशाच्या शिखरावर पोहोचण्याची महत्वाकांक्षा होती आणि आजही त्यांच्या कार्याची उंची गाठणारे खूप कमी नेते भारतात आहेत. आपल्या राजकारणातील 50 वर्षाच्या कार्यकाळात प्रणव मुखर्जींनी घवघवीत यश देखील प्राप्त केलं होतं. संरक्षण मंत्री, परराष्ट्र खात्याचे अर्थमंत्री, बँक समित्यांचे अध्यक्ष तसेच अनेक सरकारी समित्यांचे नेतृत्व प्रणव मुखर्जी यांनी केले. मात्र त्यांच्या कार्यकाळात फक्त एका पदाची कमी होती, ती म्हणजे पंतप्रधान पद. आणि त्यांच्या मनात याची कुणकुण नेहमीच राहिली, अशी प्रणव मुखर्जी यांची मुलगी शर्मिष्ठा देखील एका मुलाखतीत बोलली होती. काँग्रेस पक्षात असणाऱ्या विविध गटांपैकी प्रणव मुखर्जींच्या नावावर पंतप्रधान पदासाठी कोणाचाही आक्षेप नव्हता. मात्र फक्त आणि फक्त गांधी कुटुंबातल्या मर्जीतल्या नसल्यामुळे त्यांना या पदापासून सतत लांब ठेवले गेले, असं राजकीय तज्ज्ञ सांगतात. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली तयार झालेले मुखर्जी स्वतः काही काळासाठी या पदावर हक्क दाखवत होते आणि 1984 आणि 2004 मध्ये प्रणव मुखर्जींनी पंतप्रधान पदासाठी सर्व स्तरावरून योग्य दावेदार असल्याचं मानलं जायचं. मात्र पुढे 1984 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली. त्यानंतर सर्वांच्या नजरा प्रणव मुखर्जी यांच्यावर खिळल्या होत्या. पण आईनंतर पंतप्रधान बनलेल्या राजीव गांधींनी प्रणव मुखर्जी यांना मंत्रिमंडळाचं स्थान देखील दिलं नाही आणि याचमुळे प्रणव मुखर्जी यांना प्रचंड वाईट देखील वाटलं होतं. पण याहूनही वाईट काळाची सुरुवात मात्र तेव्हा झाली जेव्हा प्रणव मुखर्जी 27 एप्रिल 1986 मध्ये कमलापती यांच्या घरी चहा पित होते आणि तेव्हाच कमलापतींची सून चंदा बाहेर येत प्रणव मुखर्जींना म्हणाली, प्रणव दादा, तुम्हाला पक्षातून बाहेर काढण्यात आलंय. हे ऐकून प्रणव मुखर्जींना मोठा धक्का बसला. मात्र कुठेतरी त्यांना हे अपेक्षित होतं आणि ते काही करू देखील शकत नव्हते, हेही त्यांना नक्कीच माहित होतं. पण पक्षातून काढून टाकण्याचं कारण नक्की काय होतं तर त्यावेळी the Illustrated Weekly of India या नियुक्तिकालिकाचे संपादक ब्रिटिश नंदी यांनी प्रणव मुखर्जींची घेतलेली एक स्फोटक मुलाखत. या मुलाखतीबद्दल बोलताना प्रणव म्हणायचे, त्यांनी विचारण्यात आलं होतं की कोणाचा कार्यकाळ उत्तम आहे, नेहरू, इंदिरा गांधी की राजीव गांधी. त्यावेळी प्रणव मुखर्जी हे म्हणाले होते की मी माझ्या मनातली गोष्ट बोललो, लोकांना आपल्या परीने जे जे समजायचे ते समजू शकतात. आणि यानंतरच पक्षाने त्यांच्या निलंबनाची कारवाई सुरू केली. पण त्यानंतरही त्यांनी हार न मानता समाजवादी काँग्रेस या पक्षाची स्थापना केली. खूप प्रचारानंतरही प्रणव मुखर्जींच्या समाजवादी काँग्रेस पक्षाचा दणदणीत पराभव झाल्याचे पाहण्यात आलं. पण या कार्यकाळानंतर त्यांच्या काळात जेव्हा आपल्या जवळच्या लोकांनी आपली साथ सोडली असं पंतप्रधान राजीव गांधींच्या लक्षात आलं, तेव्हा आपल्या जुन्या विश्वासू लोकांना परत बोलवण्याची जाणीव त्यांना झाली. आणि ऐन निवडणुकीच्या अगोदर राजीव गांधींच्या समजुतीनंतर प्रणव मुखर्जी यांनी त्यांच्या पक्षात समाजवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष समाविष्ट केला. यानंतर प्रणव मुखर्जींच्या राजकीय कारकिर्दीने गरुड झेप घेतली होती. नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी स्थान देखील मिळवलं होतं. त्यानंतर केंद्रात अनेक महत्वाची पदे त्यांनी भूषवली होती. सोबतच भारताचे the first person म्हणजेच 13वे राष्ट्रपती म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं. भारतरत्न राहिलेले प्रणव बाबू जळत्या दिव्याला जसं तेल संपल्यावर विझावं लागतं, तसंच 31 ऑगस्ट 2020 मध्ये त्यांचं निधन झालं. प्रणव मुखर्जी सध्या आपल्यामध्ये नाहीत, मात्र शेवटच्या श्वासापर्यंत प्रणव मुखर्जी एक खरे लोकहितवादी म्हणून राहिले. प्रणव मुखर्जींच्या पंतप्रधान बनण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय किस्स्यांसाठी प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.